आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री पिंपळादेवी प्राथमिक विद्यामंदिर येथे विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी गुलाब पुष्प गणवेशासह पाठ्यपुस्तकं देऊन केले स्वागत. धुळे शहरात मोहाडी उपनगर येथील श्री पिंपळादेवी प्राथमिक विद्यामंदिर येथे प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून संस्थापक अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, पाठ्यपुस्तके आणि गणवेश देऊन स्वागत करण्यात आले. सध्या शिक्षण व आरोग्य संस्कारातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असल्याने विद्यार्थ्यांनी आपले आरोग्य सुदृढ ठेवून शिक्षण घेतले पाहिजे. यासाठी पालकांनी पाल्यांकडे विशेष लक्ष देत सर्वांगीण विकास कसा साध्य होईल हे पाहणं काळाची गरज आहे. आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. शाळेची ओळख कायम टिकवावी. सर्व गुरुजन आपले योगदान देऊन अध्यापन करतात. यामुळे आजचा विद्यार्थी उद्याचा सुजाण नागरिक बनेल, असे मुख्याध्यापक विजय ठाकरे यांनी सांगितले. विद्यालयामध्ये वर्षभरातून विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये सर्व महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. रोज सकाळी प्रार्थनेच्या वेळेस विद्यार्थ्यांकडून दिनविशेष सुविचार वाचून घेतले जातात. विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा परीक्षा राबवले जातात. तसेच विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक प्रयत्न करत असतात, असे मनोगत संस्थापक अध्यक्ष विनायक शिंदे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष विनायक शिंदे बापूजी, मुख्याध्यापक विनायक ठाकरे, भालेराव बोरसे, RV Patil, SB Patil, HD Baviskar, Vilas Borse, KR Sawant, SS Patil तसेच विद्यामंदिरचे शिक्षकवृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
एक वर्ष 2025-26च्या आजचा पहिला दिवस 16 जून सोमवार. आज रोजी आमच्या शासनाच्या सर्व निर्देशाप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचं वाटप करण्यात येणार आहे आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विनय बापूजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सकाळी सर्व पालकही उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समिती असेल, शालेय समिती असेल, शिक्षक पालक संघ असेल, माता पालक असेल, या सर्वांचे पदाधिकारी, मान्यवर आणि समस्त मोहाडी उपनगर ग्रामस्थ यांचं सगळ्यांचं बहुमोल असं सहकार्य होतं आणि त्यांनी खूप मोलाची मदत आम्हाला आहे. आज सर्व विद्यार्थी एकदम आनंदाने, उत्सुकतेने पहिल्या दिवशी अगदी लवकरच आलेले आहेत आणि आजपासून आज शासनाच्या निर्देशानुसार मुलांना मध्यान्ह भोजनावेळी मध्यान्ह भोजनासह मिष्टान्नाचा पण लाभ देण्यात येणार आहे आणि त्याची व्यवस्था केलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.